आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. चांदवड तालुक्यातील मंगरूळ गावाजवळ गुरुद्वाराच्या पाठीमागे शेतात ट्रॅक्टरच्या रोटावेटरमध्ये अडकून 13 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे चांदवड विभागीय संपादक राम बोरसे थेट आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. बोला बोरसे सर, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
हा, नक्कीच विशालजी. आपल्या चांदवड जवळ असलेलं मंगरूळ गाव आहे. त्या मंगरूळ गावाच्या जवळ असलेला मंगरूळ भरवीर रस्ता गुरुद्वाराचे जे काम चालू आहे, त्या गुरुद्वाराच्या पाठीमागे जी शेती आहे त्या शेतीत ट्रॅक्टरचा रोटावेटर चालू होता आणि ती शेती परमवीर सरदारजींची होती आणि त्या ठिकाणी त्यांचा मुलगा 13 वर्षाचा परमवीर सिंह अमृत सिंह बेदी, वय वर्ष 13, राहणार साईनगर चांदवड, हा मुलगा ट्रॅक्टरच्या रोटावेटरवरती पाठीमागे बसून होता आणि ट्रॅक्टर रोटावेटरचं काम चालू असताना अचानकपणे साधारण आज संध्याकाळच्या सुमारास 4 वाजून 30 मिनिटाला ही घटना घडलेली आहे. तो ट्रॅक्टरचा झटका बसल्याने तो मुलगा रोटावेटरमध्ये अडकला आणि अडकला असता त्याच्या कमरेपासून खालचा पूर्ण भाग त्या रोटावेटरमध्ये अचानकपणे अडकल्याने ट्रॅक्टर चालकाच्या ते लक्षात आल्याने ट्रॅक्टर अचानक उभा केला, परंतु तो मुलगा तोपर्यंत जास्तच अडकला गेला होता आणि त्याला तात्काळ त्या परिवाराने काढून चांदवड सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल पण केलेलं होतं, परंतु तो डॉक्टरांनी तपास अंती मृत घोषित केलेला आहे सर. आणि त्याचं पुढील शवविच्छेदनाचं आता काम चालू आहे आणि अधिक तपास त्या घटनेचा चांदवड पोलीस आता करत आहे. घटनास्थळावर पोलीस पोहोचलेले आहे सर.
धन्यवाद बोरसे सर माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती मिळवण्यासाठी, पुढील अपडेट मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.